जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीच्या पावसामुळे शहरातील अनेकांच्या घरात पाणी शिरून नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. या पूरग्रस्तांना महानगरपालिकेकडून नुकसान भरपाई मिळाली यासाठी सीआयटीयु संघटनेच्या वतीने अनेकदा आंदोलने करण्यात आली होती. त्यानंतर पूरग्रस्तांना 10,000 रुपये देण्यात आले होते. परंतु खऱ्या पूरग्रस्तांना वंचित ठेवून बोगस लोकांना मदत देण्यात आल्यामुळे सोमवारी सीआयटीयु संघटनेच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करत पूरग्रस्तांना तात्काळ मदत करावी आणि महानगरपालिकेत झालेल्या भ्रष्टाचारांची चौकशी करावी अशी मागणी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
करण्यात आली आहे, काय मागण्या आहेत आपल्या?
महापालिका क्षेत्रामध्ये विविध विभागामध्ये घोटाळे झाले आहेत. अतिवृष्टीच्या निधीमध्ये घोटाळा झालेला आहे. ड्रेनेज लाईनच्या घोटाळ्याचे आमचे आरोप आहे आणि विविध क्षेत्रामध्ये जे घोटाळे झाले आहेत त्यांची CID आणि विभाग समिती चौकशी करावी आणि दोषींविरोधात कठोरात कठोर कारवाई करून त्यांना सेवेमधून कायमचे बडतर्फ करावे, तसेच अफार झालेली रक्कम वसूल करावी या मागणीसाठी आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने केलेली आहेत. आमच्या आंदोलनाला, पूरग्रस्तांच्या निधीच्या वाटपाच्या आंदोलनाला आज 100 दिवस पूर्ण होत आहेत आणि अत्यंत उदासीन असलेलं तहसील कार्यालय nanded महानगरपालिका यांच्या विरोधात आज आम्ही रोष व्यक्त करत आहोत. बोगस लोकांचे पात्र यादीत पूरग्रस्तांचे नाव उठलेले आहेत आणि पीडित जे लोक आहेत त्या लक्ष्मीनगर, बजरंग, बालाजीनगर, सरोजीनगर, फारुखनगर या शिवनगर लोकांचे राहिले, त्यांच्या घरात नुकसान आलेलं आहे. त्यांचे नावं तात्काळ टाकावेत आणि यादी सिद्ध करावी आणि फाईन करावा आमचं आहे. आज 100वा दिवस आहे, आणखी 100 दिवस लागले तर चालतील, पण यांचा महापालिकेतला जे झालेला घोटाळा आहे ते आम्ही काढल्याशिवाय शांत बसणार नाही. इन्कलाब.
ठळक घडामोडींसाठी deshonnati news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.